आपण पाहत आहात Satyadarshan News.
बारामतीचे EVM पुण्यातील स्ट्राँगरूममध्ये अन् 45 मिनिटं CCTV बंद, शरद पवार गटाची तक्रार. बारामतीमध्ये लढत असलेल्या बारामतीचे EVM machine पुण्यात ठेवण्यात आले. मात्र अचानक 45 मिनिटं CCTV footage बंद झालं. त्यावरून शरद पवार गटाने शंका उपस्थित केली आहे. बारामतीच्या निवडणुकीकरता असलेले सर्व EVM हे पुण्यातील स्ट्राँगरूममध्ये ठेवण्यात आले होते. पण या ज्या स्ट्राँगरूममध्ये हे EVM ठेवण्यात आले होते, तिथे तब्बल 45 मिनिटं CCTV बंद असल्याचा आरोप शरद पवार गटाने केला. शरद पवार गटाचे निवडणूक अधिकारी लक्ष्मीकांत काबिया यांनी बंद पडलेल्या EVMचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केलेत आणि एकच खळबळ उडाली. शरद पवार गटाकडून करण्यात आलेल्या तक्रारीनंतर 45 मिनिटांनी पुन्हा एकदा CCTV footage दिसण्यास सुरुवात झाली. पण या 45 मिनिटात नेमकं काय घडलं, असा सवाल शरद पवार गटाचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत काबिया यांनी केला.